तो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज तुम्हाला मी गाव दाखवणार आहे सुंदर असं गाव आहे गणेशनगर, तालुका तला, जिल्हा रायगड. बघू शकता सुंदर असं हिवाळ्यामधील गाव बघा, निसर्ग बघा, वातावरण तुम्हाला दाखवतो पूर्ण गावचं. मस्तपैकी कोकणातील सुंदर कौलारू घरे, किती भारी वाटतं बघा. नारळ मध्ये मस्त आजूबाजूला बघा शेती आहे, करत नाही सध्या, आता हिवाळ्यात नाही करत बघा. मस्तपैकी वाटतं गाव बघा, एकदम सुंदर असं वाटतंय. एक नंबर दृश्य, एक नंबर आहे. कोकणातील सुंदर गाव आहे बघा. आता गावची पोरं बघा मस्तपैकी खेळतायत. हे होलीचा भाग, सायकलमध्ये मस्त फेऱ्या मारतायत. शाळा सुटली आणि आता सायकलमध्ये फेऱ्या मारतात. संध्याकाळची वेळ आहे ही, बघू शकता खूप सुंदरपैकी ही शाळा आहे गणेशनगर गावची. सुंदर असं बघा अंगण और तिथे गाव काम करणारी माणसं. मुलांनी इथे झाडे लावलेत, म्हणजे असे भाज्यांचे टोमॅटो वगैरे आहेत, असे बरेच प्रकारचे आहेत, वांगी, टोमॅटो, कांदा वगैरे सगळं लावलेलं आहे. दाखवतो तुम्हाला, बघू शकता तुम्ही संपूर्ण. खूप सुंदर असं आहे.